शाळेतील प्रत्येक श्वासात आपुलकीच आहे आणि प्रत्येक शिक्षकाच्या शब्दात आशीर्वाद.
शाळा म्हणजे फक्त शिक्षण नव्हे, तर ते एक अनुभवाचं नाजूक जाळं, जिथे आपली ओळख तयार होते आणि आयुष्याचं पहिलं पान लिहिलं जातं.
इथून मिळालेल्या संस्कारांची सावली आयुष्यभर थंडावा देणारी असते.
शाळेच्या परिसरात पाऊल टाकलं की काळजी विसरते आणि प्रेरणा जागृत होते.
आईच्या हातातून पहिल्यांदा सुटून ते दारात उभं राहून रडत राहिलेलं लेकरू आज इतकं धाडसी झालंय की आज त्याचं मूळ कुठे असेल तर इथेच.
विद्येच्या मंदिरात घालवलेला प्रत्येक दिवस आजही मनात उजळून निघतो.
लगोरी, ढपागोटी, खो खो तोच शेवटचा तास.
या पुस्तकाच्या सुवासात कितीतरी स्वप्न दडलेली असतात.
स्कूल बस चढताना, खिडकीतून बाहेर बघताना मोठे व्हायचे स्वप्ने पाहिले तर त्या स्वप्नाला दिशा ही शाळाच दाखवते.
आम्ही जिजाऊ ज्ञानतीर्थाचे.